तर नाशिकमध्ये आरोग्य खात्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढलाय. या मोर्चामध्ये पीपीई किट घालून कर्मचारी सहभागी झालेत. कोविड काळात केलेलं काम आणि दहा वर्षांपेक्षा जास्त दिलेली सेवा ग्राह्य धरून शासनानं घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करावी आणि सेवेत कायम करावं, तसंच मानधनात वाढ करावी अशी मागणी घेऊन हे मोर्चेकरी रस्त्यावर उतरले. येत्या काळात शासन निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यास उपोषणाचा इशारा देखील या आरोग्य विभागातील मोर्चेकऱ्यांनी दिलाय. आढावा घेतलाय shubham bodke यांनी.
नाशिकमध्ये आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांना मोर्चा काढलेला आहे. नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयापासून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. खरं तर कोविड काळामध्ये ज्यांनी सेवा दिली अशा कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या अद्यापपर्यंत ज्या आहेत त्या प्रलंबित आहे. सरकारने या संदर्भात कोणताही निर्णय घेतलेला नाही. या कर्मचाऱ्यांनी कोविड काळामध्ये सेवा दिलेली आहे, आपला जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी आपली सेवा दिलेली आहे, तरी देखील कंत्राटी कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते अद्यापपर्यंत सरकार दरबारी पूर्ण होत नाहीत. आपण त्यांच्याशी बोलूया, काय नेमकी आपली मागणी आहे?
आम्ही एकोणा एकोणावीस दिवस एकोणावीस तारखेपासून सम समायोजनासाठी आंदोलनासाठी इथं बसलेलो आहे. आम्हाला एकोणावीस वर्ष झाले तरी समायोजन होत नाही, तर आमची शासनाने दखल घ्यावी, नाही तर आम्ही दहा तारखेपासून आमरण उपोषणासाठी azad maidan mumbai येथे जाणार आहोत.
गेल्या पंचवीस वर्षापासून मी कंत्राटी कामगार आहे आणि माझ्यासोबतचे अनेक सगळे लोक या रॅलीमध्ये आहेत आणि सर्व प्रकारच्या सेवा आम्ही देतो. एक काळ असा होता, कोविड काळात सर्व खाजगी दवाखाने बंद झाले, त्यावेळेस जनतेला कोणी वाली नव्हता, त्यावेळेस सरकारचे सगळे कर्मचारी होते. त्यात आम्ही सगळे कर्मचाऱ्यांनी रात्रंदिवस मेहनत केली. सरकारने gr काढला, परंतु त्या जी आरची अंमलबजावणी केली नाही. त्याचा प्रचंड राग कर्मचाऱ्यांमध्ये आहे, त्याच्यामुळे आजची रॅली ही निघत आहे.
maharashtra मध्ये सर्व कंत्राटी कर्मचारी आरोग्य अभियानातील एकत्र येऊन गेली दोन वर्ष तीन वर्षापासून सातत्याने संघर्ष करतायत. प्रश्न असा आहे की घेतलेल्या निर्णयाची फक्त अंमलबजावणी करण्याची, म्हणून आम्ही आवाहन करतो की आता आमचा अंत पाहू नका.
रस्त्यावर उतरून थेट पीपीई किट घालून या ठिकाणी आंदोलन करण्याचा पवित्रा घेतल्याचं.